नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा आपला व्हिडिओ मशीनचा दोरा वेळोवेळी का तुटतो, त्याची बेसिक कारणं काय आहेत आणि आपण आपल्या मशीनची काळजी कशा प्रकारे घेतली पाहिजे आणि आपण आपल्या मशीनला ऑइलिंग कसं करायचं याच्यावरतीच आहे. बऱ्याचदा काही जण नवीन असतात, त्यांना ऑइलिंग कुठे करायचे आणि कधी करायचे हेही माहिती नसतं, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. माझ्याकडे भवानी कंपनीची फुल शटल मशीन आहे. ही मशीन 7 ते 8 वर्षापासून मी वापरते. तर ही कशी क्लीन करते तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण धागा तुटण्याची बेसिक कारणं काय आहेत ते आपण बघूया. दोरा तुटण्याचं पहिलं कारण तर लो क्वालिटीचा दोरा वापरल्यामुळे होतो. तर प्रत्येक शहरात वेगवेगळ्या ब्रँडचा आणि वेगवेगळ्या कंपनीचा दोरा मिळतो. तर आपल्याला चांगला दोरा वापरायचा आहे, म्हणजेच पॉलिस्टरचा दोरा वापरायचा आहे. तर तो दोरा चांगला आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर चला मी तुम्हाला एक छोटीशी ट्रिक दाखवते. तर असा थोडासा दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि दोन्ही हाताच्या मदतीने आपल्याला असा प्रेस करून घ्यायचा आहे. जर तुमचा दोरा लगेच तुटत असेल तर समजायचं की हा लो क्वालिटीचा दोरा आहे आणि त्या ब्रँडचा दोरा परत आपल्याला आणायचा नाही. आणि जर तो लगेच तुटत नसेल तर तो दोरा चांगला आहे आणि तो आपण परत परत आणू शकतो त्या ब्रँडचा आणि वापरू शकतो. पॉलिस्टरचा दोरा असला की आपण केलेली शिलाई चांगली बसते आणि लवकर उसवत नाही. दुसरं कारण तर बॉबिन आहे. बॉबिन आपल्याला एकदम काटोकाट भरायची नाही, थोडीशी जागा शिल्लक सोडायची आहे. जर आपण काटोकाट भरली तर दोरा तिथेच बाहेर निघू शकतो, तर तसं आपल्याला करायचं नाही. बॉबिन बॉबिन केसमध्ये आपल्याला लावून घ्यायची आहे. आता आपण चेक करूया की आपला दोरा व्यवस्थित बसलाय का ते. अशा प्रकारे आपल्याला दोरा थोडासा वरती काढून चेक करून घ्यायचा आहे की दोरा पटपट घसरत तर नाही ना. जर दोरा पटपट घसरत असेल तर इथे आपल्याला स्क्रूने फिटिंग करून घ्यायचं आहे. जर अशा प्रकारे दोरा आपला घसरत नसेल तर व्यवस्थित आहे असं ओळखावं. बॉबिनमध्ये दोरा भरताना आपल्याला व्यवस्थित आणि फिट दोरा बसवायचा आहे. जर बॉबिनमधला दोरा फिट नसेल तरी पण आपला दोरा तुटू शकतो. तिसरं कारण सुई आहे. जर सुई तिच्या जागेवर व्यवस्थित फिट नसेल तरीही दोरा तुटू शकतो आणि सुईचं टोक नेहमी व्यवस्थित आणि कार्य असावं. जर थोडंसं डॅमेज झालेलं किंवा खराब असेल तर ती सुई आपल्याला वापरायची नाही. तर सुईचं टोक कार्य आहे की नाही हे कसं चेक करायचं मी तुम्हाला दाखवते. हाताच्या साहाय्याने आपल्याला असं चेक करायचं आहे की डॅमेज झालेला आहे की नाही. आता आपण कपड्यावरती चेक करून बघूया आपली सुई व्यवस्थित आहे का नाही ते. कपड्यावरती आपल्याला अशी सुई सरळ डायरेक्शनमध्ये घुसवायची आहे.
जर दोरा वरती खेचला जात असेल कपड्याचा तर सुई आपली डॅमेज आहे ओळखावं. जर दोरा निघत नसेल आणि व्यवस्थित सुई बाहेर निघत असेल तर सुई आपली चांगली आहे हे ओळखायचं आणि अशी सुई आपल्याला वापरायची आहे. डॅमेज झालेली किंवा तिचं टोक तुटलेलं असेल तर तशी सुई आपल्याला वापरायची नाही आणि तिच्या जागेवर व्यवस्थित फिट करून ठेवायची आहे. आता आपण मशीनला वरच्या बाजूने ऑइलिंग कसं करायचं ते बघूया. तर माझ्याकडे ही बुंदनी आहे, याच्यानेच मी ऑइलिंग करणार आहे. मशीनचं ऑइल आपल्याला टेलरिंग सामान भेटतं अशा दुकानामध्ये मशीनचं ऑइल आपल्याला भेटून जाईल, तेच आपल्याला ऑइल मशीनसाठी वापरायचं आहे. कोणतंही घरगुती ऑइल वापरायचं नाही. 15 ते 20 रुपयाला पाऊच भेटतो. ते ऑइल आपल्याला या बुंदनीमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. इथं आपल्याला 2 टिपके ऑइल सोडून घ्यायचं आहे. सगळीकडे 2-2 टिपकेच सोडायचे आहेत, जास्त ऑइलिंग करायचं नाही. आणि इथेही आपल्याला ऑइल सोडायचं आहे. इथेही सोडायचं आहे. जास्त ऑइल सोडायचं नाही, 2-2 टिपके सोडायचं आहे. जास्त सोडलं तर आपल्या कपड्याला ऑइल लागू शकतं, एक्स्ट्राचं ऑइल. इथेही सोडायचं आहे. आणि ह्या शिलाई मशीनच्या दात्र्या आहेत जिथं आपण शिलाई करतो तिथेही आपल्याला ऑइल सोडायचं आहे. इथेही ऑइल सोडायचं आहे या चाकाच्या आतमध्ये. आणि इथे आपण धागा लॉक करतो तिथेही आपल्याला ऑइल सोडायचं आहे. इथेही सोडायचं आहे. तर आता आपण मशीन काढून घेऊया. आता आपल्याला खालच्या बाजूला ऑइलिंग करायचं आहे. तर मशीन अशा पद्धतीने आपण काढून घेतली आहे. तर इथे थोडा कचरा होता तो मी कपड्यानं साफ करून घेतला आहे.
तर आता आपण चाक हलवून घेऊया, जे मशीनचं चक्र आहे ते. आणि आता आपण बघूया की जिकडे जिकडे जॉईंट्स दिलेले आहेत तिथे आपल्याला ऑइलिंग करून घ्यायचं आहे. मी चाकाने फिरवून बघितलं आहे तर जिकडे जिकडे फिरतं, जिकडे जिकडे जॉईंट आहे तिथे आपल्याला ऑइलिंग करून घ्यायचं आहे. वरच्या बाजूने तर आपण नेहमीच ऑइलिंग करत असतो, पण खालच्या बाजूनेही ऑइलिंग करणं तेवढंच गरजेचं असतं. तर मी इथे फिरवून बघत आहे, तर इथेही फिरत आहे, जॉईंट आहे. जिकडे जिकडे आपल्याला जॉईंट दिसत आहे तिथं आपण ऑइलिंग करून घेऊया. शिलाई करत असताना आपण कट केलेले धागे वगैरे इकडे अटकून पडलेले असतात, तर तेही आपल्याला कपड्याने स्वच्छ करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते आपल्या कोणत्याही पार्टमध्ये फसणार नाहीत आणि आपल्याला मशीन त्रास देणार नाही. तर कपड्याने असं आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर मी दर 8 दिवसाला असं स्वच्छ करून घेते आणि ऑइलिंग करून घेते. आता आपण खाली जो पायंडल आहे तिथे आपण ऑइलिंग करून घेऊया. तर इथेही आपल्याला हे खालच्या बाजूचं चक्र हलवून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला ऑइलिंग करून घ्यायचे आहे. तर याच्यामुळे तुमची मशीन जाम होणार नाही आणि सारखं सारखं तुम्हाला रिपेअरिंगसाठी द्यावं लागणार नाही. तर घरच्या घरी तुम्ही असं क्लीन केलं तर तुमची मशीन चांगली चालेल, कोणताही त्रास देणार नाही. तर हा पायंडल आहे, इथेही आपल्याला ऑइलिंग करून घ्यायचं आहे. तर आता आपलं खालच्या पार्टला ऑइलिंग करून झालेलं आहे. आता आपल्याला फिरवून व्यवस्थित बघायचं आहे. तर मशीन मी व्यवस्थित लावून दिलेली आहे. इथे आपण धागा लावतो तिथेही बऱ्याचदा धाग्याचे छोटे छोटे तुकडे अटकलेले असतात, ते आपल्याला इथे साफ करून घ्यायचं आहे. आणि जो स्क्रू दिसत आहे जर तो लूज झाला असेल तरीही आपला धागा तुटतो आणि जर जास्त टाईट झाला असेल तरीही धागा तुटू शकतो. त्याच्यासाठी ते आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे दोरा तुटण्याची बेसिक कारणं काय आहेत हे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. क्लिनिंग आणि ऑइलिंग कसं करायचं हेही सांगितलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.